चिंचवड विधानसभा मतदारसंघ गुरुचेल्यांच्या लढतीमुळे चांगलाच चर्चेत आलाय. एकेकाळी एकमेकांचे खंदे समर्थक असलेले इथले उमेदवार आज एकमेकांसमोर दंड थोपटून उभे राहिलेत. भाजपचे लक्ष्मण जगताप, राष्ट्रवादीचे नाना काटे आणि शिवसेनेचे राहुल कलाटे एकेकाळी एकमेकांचे खंदे समर्थक होते. कलाटे आणि काटे हे लक्ष्मण जगताप यांचे चेले म्हणून ओळखले जात. आता मात्र त्यांच्या चेल्यांनीच लक्ष्मण जगताप यांना आव्हान दिलंय.
त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका बदललेली आहे. त्यांचे पक्ष सतत बदलत असतात आणि मी काही वर्षांपूर्वी शिवसेना या पक्षाशी बांधील झाल्यामुळे त्या पक्षाच्या विचारांशी, त्या पक्षाच्या असलेल्या ध्येयधोरणाशी मी स्वीकारल्यामुळे मी माझा मार्ग निवडला.
आम्ही राष्ट्रवादीचे खंदे समर्थक आहोत. जे आम्ही ज्यांच्याबरोबर आम्ही होतो ते राष्ट्रवादीमध्ये होते, त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर होतो. आज दादांनी आणि साहेबांनी जी आमची जबाबदारी दिलेली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण चिंचवड मतदारसंघ हा पिंजून काढलेला आहे. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात माझ्याबरोबर आहे.
नेहमी म्हटलं जातं, राजकारण युद्ध आणि प्रेमात सर्व माप असतं. हे राजकारणात चालतं, शिडी एकच असते, तिच्यावर चढणारे खूप जण असतात. त्यामुळे जो पुढे आहे त्याला मग तो बोटावर धरून आलेला असो, गुरु असो, त्याला ओढूनच मागचा पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. तो त्यातलाच प्रकार आहे आणि राजकारणात असं चालतं.
भाजप सत्तेत.